जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी पैठण पंचायत समिती येथे बोलावलेल्या शासकीय आढावा बैठकीदरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात उपस्थित तरुणांनी जोरदार घोषणाबाजी केल्याने काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका असल्याचे उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगत आश्वासित केले.
जाहीर करा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? साहेब, आपली भूमिका सांगा आम्हाला. आमच्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे का नाही पाहिजे? रोख आम्ही तुम्हाला मतदान केलंय, आम्ही तुम्हाला मतदान केले.
आम्ही जरांगे साहेबाच्या भूमिकेशी पूर्णपणे शंभर टक्के सहमत. पक्षाचं मी आज इथं नाही सांगू शकत, पक्षाचं प्रदेशाध्यक्षाला विचारलं पाहिजे. मी कल्याण काळे म्हणून तुमच्या सोबत आहे आणि आज नाही आहे, तुम्ही मला विचारलं पाहिजे.
ठीक आहे ना, नाही नाही
मी पहिल्यापासून सोबत आहे आपल्या.
अण्णा पुढे.
जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. एक मराठा.
आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? पाटील जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा. ओबीसीतून आरक्षण जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा,
ओबीसीतून आरक्षण जाहीर करा.
आरक्षण आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं एक मराठा, एक मराठा.
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.